असताना देखील बाकीच्या सगळ्यांना असं वाटतं की बाबा माझ्या घरापर्यंत अजून धग आली नाहीये, असं समजू नका. तुमच्या घरापर्यंत सुद्धा धग आलेली आहे. आज जे तुम्ही गुंठ्यामध्ये आलाय ना, किंवा आपल्यातले बरेच जण गुंठा मंत्री आहात ना, हे सगळं एकदा संपलं ना की परत, सगळं एकदा संपलं ना की परत मग तुम्हाला खायला मिळणार नाही. त्यावेळेला मग त्या मनोजदादा जरांगेंची आठवण होईल. तुम्ही आता ज्यावेळेला याल तेव्हा बारकाईनं बघा, ज्या वेळेला मनोजदादा जरांगे या ठिकाणी वरती येतील त्यावेळेला त्यांना चालता सुद्धा येत नाहीये. आत्ताही ती परिस्थिती आहे. आणि आम्ही मात्र चालते बोलते, सकाळपासून दोन वेळा खाऊन हजडून आलेले माणसं पावसाला भिजून पाठीमागं परत होतो, हे लक्षात घ्या. मला या ठिकाणी बोलण्यासाठी एवढ्यासाठीच मी आलो होतो की निदान मराठा बांधव जो आहे तो पुढे तरी यावा म्हणून या ठिकाणी आलो होतो. तुम्हा सर्वांना परत एकदा विनंती करतोय, मराठा म्हणून सगळेजण एकत्र या. या ठिकाणी मी घोषणा देतोय, पाठीमागून निदान मराठ्यांचा आवाज किती आहे ते कळू दे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर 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 हर! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, थोडा हॅलो, माईक पशी मशीन पशी कोण आहे त्यांना जरा कडकपणा आहे तो कमी करा आणि थोडासा इको वाढवा. हॅलो, इको वाढवा थोडासा, इको बस. Hello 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 hello, okay, hello. Maratha समाजाला पाठीमागून लांबून मजा बघण्याची सवय ही पहिल्यापासून सिद्ध आहे, परंतु हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे साहेब, हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. जे मर्द असतील ना ते स्टेज समोर येतील. जे आपण आजूबाजूला उभा आहेत ना दादा, या समोर या, या समोर या, समोर या. या लवकर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. थोडासा इको, थोडासा इको द्या सर. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी विखुरलेल्या देशबांधवांना एकत्रित सूत्रामध्ये गुंफून स्वतंत्रता जलाधार देणारी राजमाता माँसाहेब जिजाऊ.
भोसले कुलदीपक, मोगल संहारक, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारो, संकटांचा निर्धारो, नरपती, हयपती, गणपती, गणपती, भूपती, प्रजापती, कीर्तिवंत, बुद्धिवंत, यशवंत, वरदवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, आचारशील, विचारशील, न्यायशील, दानशील, धर्मशील, सकल मंडित, लक्ष्मी अलंकृत, कुळवारी भूषण, चारित्र संपन्न, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. नाही साहेब, नाही. विराट मराठे वीड रवलेले सात सात होते, पण एका मुठीचे होते साहेब. हाताला बोलतो पाच आहे साहेब, पाच. पण पाच बोटाची ज्यावेळेस आपण मुठी आवतो, मुठी ज्या वेळेस छातीत घालतो, छातीतलं रक्त बाहेर निघतं. आणि आज हजारोने लाखोने या ठिकाणी मराठा समाज आवाज कसा निघला पाहिजे? हा साहेब, आवाज कसा निघला पाहिजे? हा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत गेला पाहिजे. दिल्लीच्या तख्तापर्यंत आवाज गेला पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. याला म्हणतात साहेब, एकीची ताकद आणि एकीची अक्कल काय ठेवायची आणि एकीची ताकद येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समाजाला दाखवायची, समाजाला दाखवायची साहेब. अशंड आणि थंड झालेल्या मराठ्यांच्या धान्यातलं रक्त पेटविलं. अशंड आणि थंड झालेल्या मराठ्यांच्या धान्यातलं रक्त पेटविलं. आज सगळ्याचे खुटे आणि खोटे उठून टाकले. त्या संघर्ष योद्ध्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील साहेब, मनोज जरांगे पाटील. हा ऐऱ्या गैऱ्यांचा लढा नाही साहेब, हा श्रीमंताचा लढा नाही, बिल्डरांचा लढा नाही, नेत्यांचा लढा नाही. हा लढा फक्त आणि फक्त गरजवंतांचा, गरजवंतांचा आहे. आणि या ठिकाणी आलेले सर्व गरजवंत मराठ्यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा, जय शिवराय, राम राम. इथं जमलेल्या सर्वांना राम राम, जय शिवराय.
आपण सकाळपासून आलेला मला माहिती आहे. आपण सकाळपासून आलात मला माहिती आहे. पाटील 2013 पासून संसाराला त्यागून आलेले, ते आपल्याला कदाचित माहितीच नाही. आपलं एक दिवसाचं योगदान जर आपल्याला मोठं वाटत असेल ना, एक दिवसाचं काम सोडून जर आपल्याला आपल्याला समाजाविषयी जर अभिमान वाटत असेल ना, तर एक काम करा, घरी गेल्याच्या नंतर जरांगे पाटलाचा फोटो युट्यूबवर सर्च करा, फेसबुकवर सर्च करा, गुगलवर सर्च करा. त्या फोटोकडे बघितल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या कामाकडे बघा आणि जरांगे पाटलाच्या कामाकडे बघा, तुमचं काम तुम्हाला झिरो वाटेल. तुमचं काम तुम्हाला झिरो वाटेल. हा, अहो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मागच्या रांगेत जागा दिली होती म्हणून दिल्लीचा दरबार त्यागून निघले होते, ठोकर मारून निघले होते औरंगजेबाला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आज आपण जगत आहोत आणि त्या छत्रपती महाराजांच्या राज्यामध्ये आंतरवालीमध्ये जर तुमच्या माता भगिनीच्या अंगामध्ये रक्त निघत असेल, तुमच्या भावाचे डोके फुटले असेल, तुमच्या आजीला मांड्या सुद्धा जर मारला असेल, तरी जर तुम्ही जर तुमचं रक्त जर शांत असेल सर, तर समजून जा सर तुमच्या रक्तामध्ये भेस आहे. समजून जा सर तुमच्या रक्तामध्ये भेस. हा सर, हा सर, हा शाहू फुले छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि त्यांच्या विचारावर चालणारा महाराष्ट्र आहे. आणि जरांगे पाटील देखील त्यांचा विचार घेऊन पुढे चालले, त्यांचाच विचार. आज ज्या प्रकारे श्रीकृष्णाने वृंदावन फुलला गोपाळ काळांना एकत्र करून, आज ज्या प्रकारे श्रीकृष्णाने वृंदावन फुलला सर्व गोपाळ काळांना एकत्रित करून, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्रित करून दीनदुबळ्यांचा कष्टकऱ्यांचा बहुजनाचा स्वराज्य निर्माण केलंय, त्यांच्या धर्तीवर आज जरांगे पाटील 18 पगड जातींना एकत्रित करून मराठा आरक्षणाचा लढा लढतात. मराठा आरक्षणाचा लढा हे आपण हा मराठ्यांचा आहे का? नाही सर, नाही. हा नुसता लढा मराठ्यांचा आहे का? तर नाही. मराठा कोण? कोण आहे मराठा? कोण साहेब? मराठा म्हणजे कोण? ज्याच्या ठेशीवर नाव लिहिलेलं आहे मराठा, तो मराठा आहे का? नाही साहेब, ज्याच्या ठेशीवर नाव लिहिलंय तो मराठा नाही. मग कोण आहे मराठा? कोण? महात्मा ज्योतिराव फुलेने सांगितलंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जे जे सैनिक लढायला होते ते सर्व मराठा आहेत.
मग आज देखील आपल्याला ते 18 पगड जाती सोबत घ्यायच्या, त्या सोबत घेऊन मराठा आरक्षणाचा लढा पूर्ण करायचा, पूर्ण करायचा. मी मगाशीच म्हणलं, हा शाहू फुले छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये स्त्रियांचा सन्मान. तुमचे आजी आजोबा पंजोबा बोंबलले नाही म्हणून आज आपल्याला बोंबलायची वेळ आहे. गावरान भाषा चालते तुमच्याकडे, गावरान भाषा चालते. तुमचे आमचे आजोबा, तुमचे आमचे वडील, तुमचे आमचे पजोबा मराठा आरक्षणासाठी बोंबलले नाही म्हणून आज तुम्हाला मला बोंबा लागायला लागलाय. मग मी विचारलंय तुम्हाला, तुम्ही टोपीवाल्याची आणि माकडाची गोष्ट ऐकली? ऐकली? परत परत सांगतो, ते म्हणतात काही शाळा आहे. हा, ही आपली शाळा सुरू झाली. सांगतो तुम्हाला, एक टोपीवाला असतो साहेब, एक टोपीवाला असतो. टोपीवाला टोप्या घेतो, टोप्या घेत असताना जंगलात जातो. जंगलातून जात असताना एक झाड लागतं, झाडाखाली बसतो, झाडाखाली जेवण करतो, पाणी पितो, आराम करतो. आराम केल्याच्या नंतर झाडावरचे माकडं खाली येतात आणि त्या टोपीवाल्याच्या टोप्या. मी काय म्हटलंय, एक सूचना आहे, मगापासून सांगितलेली, मला पण बोलता बोलता राहून गेली. जे आतल्या लॉबीमध्ये जे समाज बांधव आहेत का, ते समाज बांधवांनी प्लीज सहकार्य करून बॅरिकेड बाहेरून जावं आणि आपल्या समाजाला सहकार्य करावं. आपल्या माता मावल्या या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या बाहेर आहेत, त्यांना आतमध्ये येऊन द्या. सर्वांनी न सांगता गरजवंत मराठ्यांनी प्रत्येकाला न सांगण्याची जिम्मेदारी येऊ नये. प्रत्येकाने जिम्मेदारी आपल्या खांद्यावर घ्यायची आणि आपण आपलं बाहेर व्हायचंय.
आपलं काय चालू होतं? टोपीवाला. एक टोपीवाला होता. टोपीवाला काय करायचा? टोप्या घ्यायच्या, टोप्या घेतल्यानंतर गावाकडे टोप्या विकायला जायच्या. टोपीवाला जायचं, जंगल लागायचं, जंगलामध्ये झाड लागायचं, झाडाखाली जेवण करायचं, आराम करायचा, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं, झोपायचा. झोपल्याच्या नंतर जंगलावरचे माकडं काय करायचे?